Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
दुःखद बातमी. खानापूर आटपाडी मतदारसंघाचे आमदार अनिलभाऊ बाबर यांचं दुःखद निधन. खानापूर आटपाडी मतदारसंघाचे आमदार अनिलभाऊ बाबर यांचं प्रकृती अस्वस्थामुळे दुःखद निधन झालंय. त्यांच्यावर आज 4 वाजता मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत जीवन प्रबोधिनी महाविद्यालय, पवी टेक गार्डी, विटा या ठिकाणी अंत्यसंस्कार होणार आहेत. वयाच्या 74व्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली आहे. प्रकृती अस्वस्थामुळे ते गेल्या अनेक दिवसापासून व्यथित होते. आज सांगली येथील रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाचं वृत्त येताच खानापूर आटपाडी मतदारसंघासह सांगली जिल्हा व महाराष्ट्रात शोककळा पसरली आहे. टेंभू योजनेचे जनक म्हणून त्यांची सर्वत्र ओळख होती. त्यांनी मतदारसंघात या माध्यमातून शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसले होते. आज त्यांच्या निधनाचे वृत्त येताच अनेकांना धक्काच बसलाय. अतिशय दुःखद अशी बातमी ऐकून अनेकांना रडू अनावर झालं. आज 4 वाजता विटा मायणी रोडवरील जीवन प्रबोधिनी महाविद्यालय येथे त्यांच्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार होणार आहेत.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.